2 दिवसापूर्वीच गंगापूर वैजापूर रोडवर ओव्हरलोड भरलेल्या ट्रॅक्टरमुळे 4 व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला. असेच असताना दिनांक 18 जानेवारी रोजी पुन्हा त्याच रोडवरती सातबारा हॉटेल समोर वैजापूरकडे 2 ट्रॉली घेऊन जाणारा उसाचा ट्रॅक्टर शनिवार पहाटे 5 वाजेच्या सुमारास उसाने भरलेला ट्रॅक्टर MH 20 EJ 3174 वर पाठीमागून येणाऱ्या कारनी MH 12 US 1965ने जोराची धडक दिली असता त्यातील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून उसाच्या ट्रॉलीला रिफ्लेक्टर बसवण्यासाठी पोलिसांकडून अनेक वेळा जनजागृती केली जाते, मात्र तरीही ट्रॅक्टर चालक आणि मालक याकडे सर्रास दुर्लक्ष करतात व चालक सर्रासपणे मोठ्या आवाजात टेप आवाजात चालू असतात. याच कारणामुळे रात्रीच्या वेळी रस्त्यावरून प्रवास करताना अनेकदा ट्रॅक्टरचा अंदाज येत आहे. उसाच्या ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर नसल्याने अपघात झाल्याच्या अनेक घटना समोर येत असतात, मात्र तरीही या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही. याच कारणामुळे ट्रॅक्टरचा अंदाज न आल्याने अपघात होत आहेत. जखमींना पुढील उपचारासाठी मोरया रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ यांनी उपजिल्हा रुग्णालय गंगापूर येथे दाखल केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.